नमस्कार माझे नाव मार्कूस पेरेरा आणि उगे पंचायतीचा पंच आज आमच्या आमदार सुभाष फळदेसाई सोशल वेलफेअर मिनिस्टर आज त्याच्या बरे दिश आवडता पुढे आमच्या सांगून दिसता आमदारावर की जायते आमचे पंचायती प्रोजेक्ट ताणे हाडल्यात आणि थोडे कम्प्लिट झाले आणि आईच्या दिसा याचे एक एनिमल हजबंडरीचे एक फाउंडेशन जाता ताका हा देव बरे करू म्हणटा आमच्या पंचायतीक उगे पंचायतीचे नाव त्याने मात्र वयर काढला तशेंच सांगून दिसता कित्याक उगी पंचायत म्हणटरी इतलो आमची एक डॅम असा डॅमाचे बरे ते कोटेजीस हाडला रेस्ट रेस्ट हाऊस हाडला आणि गार्डनाची उदरगत बरी झाल्या आमचे एक डॅम आमचे उगे पंचायती आसा आणि उगे पंचायती इतलो प्रोजेक्ट येवप म्हळ्यार आमचे नांवय वयर सोडता आणि तसेच आणि सांगून दिसतं दव बरं करू कित्याक आमदारांच्या ठामाक हा माझ्या वडाकर आता स काम झाल्या आणि सगळी आता कम्प्लीट झाल्या आणि आशा बाळगीता फुढे आणि आमच्या आमदाराच्या आधारान पुढे कामात सगळी काम आमची जातली अशे त्या बरी भलायके आवडता आणि देव बरे करू म्हटलं